नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता सुभेदारांच्या घरी काहीतरी कुरिअर आलेलं असतं, ते महिपतनं पाठवलेलं असतं असं प्रियाचं म्हणणं असतं. प्रियाने सगळ्यांना सांगत असते की त्या महिपतने आता काही गप बसणार नाही, त्या सायलीने वाटोळं करून गेलेलं आहे, तर त्याला फायदाच झालेला आहे त्या महिपतला. त्यानं आपल्यासाठी एक पत्र आणि काही स्वीट्स आणि एक चाकू पाठवलेला आहे. ह्याचा अर्थ काय, त्याला आपल्याला संपवायचं आहे असं कल्पना खूप घाबरलेली असते. मग अर्जुन ताबडतोब घरी आलेला असतो. अर्जुनला हे सगळं सांगण्यात येतं की असं असं महिपतनं केलेलं आहे, म्हणून अर्जुन इतका भयंकर चिडतो, तो डायरेक्ट महिपतच्या घरीच जायला निघतो. महिपत काय चाललंय तुझं असं म्हणून महिपतच्या घरीच निघतो. इकडे साक्षी आणि महिप साक्षी बाहेर उभारलेली असते. मग अर्जुन आत येतो की कुठं आहे तो तुझा बाप महिपत, महिपत बाहेर ये, तुला मी जिवंत सोडणार नाही आहे. तू काय केलंस, एक तर माझ्यापर्यंत ठीक आहे आणि माझ्या भर घरच्यांपर्यंत पोचलास तू, माझ्या घरच्यांच्या केसांना धक्का जरी लागला तर मी तुला सोडणार नाही असं अर्जुन महिपतला म्हणल्यावर महिपतला काहीच कळत नसतं हा काय बोलत आहे. महिपत खूप घाबरतो की अर्जुन असं बोलल्याने अर्जुन असं बोलल्याने महिपत खूप घाबरलेला असतो. इकडे साक्षीसुद्धा खूप घाबरलेली असतो. महिपतला अर्जुनने वॉर्निंगच केलेली असते, पुन्हा एकदा माझ्या घरच्यांच्या बाजूला गेलास तर खबरदार, मी तुला जिवंत ठेवणार नाही आहे महिपत, आत्ता सांगून ठेवतो, पुन्हा म्हणू नकोस मला, असं अर्जुन त्याला धमकी देतो. येणाऱ्या भागात काय घडेल पाहूया.